हाय एव्हरीवन, प्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिल्ली पनीर, एकदम क्रिस्पी आणि एकदम टेस्टी. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपी पाहूयात. सगळ्यात अगोदर मी इथं घेतलेला आहे पाव किलो पनीर. पनीरला आपल्याला छान असं स्क्यूबमध्ये कट करून घ्यायचं आहे. तुम्ही कसा पाहिजे तसा आकार देऊ शकता. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आणि 2 चमचे मैदा. मैद्याचं आणि कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण मी इथं सेम ठेवलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकलेला आहे ब्लॅक पेपर. इतर कोणतेही मसाले वापरायचे नाही आहेत, फक्त ब्लॅक पेपर वापरायचा आहे. त्यानंतर पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं पाणी लागेल तेवढं टाकायचं आहे. जास्त पातळी करायचं नाही आणि जास्त थिकही करायचं नाही आहे, मध्यम ठेवायचं आहे आणि लगेचच तळायला घ्यायचं आहे. जर तुम्ही हे ठेवलं तर कॉर्नफ्लॉवरमुळे हे घट्ट होऊन जातं, त्यामुळे आपल्याला लगेचच तळायला घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पनीर टाकून घ्यायचं आहे आणि छान असं तळून घ्यायचं आहे. जास्त गोल्डन ब्राऊन कलर येऊ द्यायचा नाहीये, असं मध्यम कलर आला पाहिजे, थोडासाच ब्राऊन कलर आला पाहिजे आणि जास्त व्हाईट राहिलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पुढे मी कशा प्रकारे तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता पनीरला हलकासा असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ही सगळी प्रोसेस आपल्याला एकदम स्लो फ्लेमवरती करायची आहे, जेणेकरून आपलं पनीर छान असं क्रिस्पी होईल. अशाच प्रकारे आपल्याला राहिलेलं पनीर सुद्धा तळून घ्यायचं आहे, थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आणि क्रिस्पी होईपर्यंत. तुम्ही बघू शकता याला सुद्धा असा हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण याला सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि क्रिस्पी सुद्धा छान झालेला आहे. छान असं सगळं पनीर तळून झालेलं आहे, क्रिस्पी आणि थोडासा ब्राऊन कलरमध्ये. आता आपण याच तेलामध्ये म्हणजे थोडंसं तेल ठेवायचं आहे, सगळं तेल नाही वापरायचे, तेल काढून ठेवायचं आहे आणि 2 चमचे तेल ठेवायचे. तेलामध्ये लसूण टाकायचा आहे, छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत लसणाला सुद्धा आपल्याला तळून घ्यायचं आहे. मी इथं 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या वापरलेल्या आहेत बारीक कट करून घेऊन. त्यानंतर 2 मिरची बारीक कट करून घेऊन वापरलेली आहे, ती सुद्धा आपल्याला तेलात टाकून घ्यायची आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे कांदे टाकलेले आहेत अशा प्रकारे कट करून. त्यानंतर ढबू मिरची टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कट केलेली आहे. छान असं या सर्वांना मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं नाहीये, थोडंसं सौते झालं पाहिजे अशा प्रकारे भाजून घ्यायचे. एकदम ब्राऊन कलर आला पाहिजे असं नाही भाजायचे, यामुळे टेस्ट बिघडू शकते. त्यानंतर यामध्ये मी टाकलेली आहे अद्रक लसूणची पेस्ट. माझ्याकडे अद्रक नव्हतं त्यामुळे मी त्या अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, 1 चमचा, छोटा 1 चमचा. या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतं त्यामुळे जरा असं बघून मीठ टाकायचे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर छान प्रकारे कांदा आणि ढबू मिरची सौते होते, त्यामुळे मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता आपण सॉसेस टाकूयात. सगळ्यात अगोदर मी टाकलेला आहे विनेगर छोटा अर्धा चमचा. त्यानंतर मी इथं पोहे खायच्या चमच्याच्या प्रमाणे रेड चिली टाकलेली आहे 1 चमचा. त्यानंतर डार्क सोया सॉस टाकलेला आहे 1 चमचा. हे सगळे 1 चमच्याच्या प्रमाणातच आहेत, जे आपण पोहे खातो ना त्या चमच्याच्या प्रमाणात. त्यानंतर मी इथे टाकलेले आहे ग्रीन चिली सॉस, त्यानंतर शेजवान चटणी. ह्या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सॉसेस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत कॉर्नफ्लॉवरची स्लरी. स्लरीसाठी मी इथं 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे पोहे खायच्या चमच्यानेच. त्यामध्ये 5 ते 6 चमचे पाणी टाकलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि ते आपण या सॉसेसमध्ये टाकून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात. जास्त थिक झाल्यानंतर सॉसेस छान लागत नाहीत, त्यामुळे यामध्ये पाणी टाकून आपण सॉस ॲडजस्ट करून घेऊयात. तुम्ही बघू शकता छान अशी सॉसेसची ग्रेव्ही तयार आहे. अशा प्रकारे थिकनेस आला पाहिजे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. त्यानंतर आता यामध्ये आपण टाकून घेऊयात पनीर, जे छान असं आपण क्रिस्पी तळून घेतलेलं आहे ते, आणि हे क्रिस्पीच राहणार आहे. सो टेन्शन घ्यायचं नाही आहे की सॉस तयार होईपर्यंत हे सौते होईल, असं बिलकुल होणार नाही. तुम्ही जर छान असं क्रिस्पी स्लो फ्लेमवरती तळून घेतलं असेल तर ते क्रिस्पीच राहतं. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आता आपण याला सॉसेसमध्ये. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे. आपण कोणताही कलर यामध्ये वापरलेला नाहीये, फक्त सॉसेसच्या बेसवरती एवढा छान कलर आलेला आहे. गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. त्यानंतर यावरती आपण टोमॅटो केचप टाकून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचे. तुम्हाला कितपत टोमॅटो केचप आवडतं त्या प्रमाणामध्ये टाकू शकता. मी तर थोडंसंच वापरलेलं आहे, कारण का तर याने थोडासा स्वीटनेस येतो आणि तो आवडत नाही मला. मला असं चटपटीत खायला आवडतं, झणझणीत, त्यामुळे मी थोडंसंच टोमॅटो केचप वापरलेला आहे. याला सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण सर्व करून घेऊयात. माझ्याकडे कांद्याची पात नव्हती, तुमच्याकडे जर असेल तर वरून गार्निशिंगसाठी वापरा. त्यानंतर मी इथं कांदा वापरलेला आहे थोडासा गार्निशिंगसाठी, छान दिसतं त्यामुळे. आता मी याला टेस्ट करून बघते. हे खाल्ल्यानंतर तोंडामध्ये एक वेगळंच फिलिंग येत आहे. सो तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. एकदम टेस्टी आणि एकदम क्रिस्पी असं रेस्टॉरंट स्टाईल चिली पनीर. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.